नमस्कार, Police Warta News आपले सहर्ष स्वागत. आरक्षणाची अंमलबजावणी होण्यासाठी येत्या दहा तारखेपासून पुन्हा उपोषण सुरू होणार. मराठा समाजाच्या सेवेसाठी उचललेले पाऊल हे समाजाच्या हितासाठी आयुष्यभर सुरूच ठेवणार. आरक्षणाची अंमलबजावणी होण्यासाठी येत्या दहा तारखेपासून पुन्हा उपोषण सुरू करणार, असे मनोज जरांगे पाटील यांनी देवळा येथे बोलताना आपल्या भाषणातून व्यक्त केले. सायंकाळी देवळा येथे शिवतीर्थावर शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून त्या ठिकाणी ते बोलत होते.
सूचनेचं रूपांतर कायद्यात होणार आणि कायदा पारित झाला की त्याची अंमलबजावणी होणार. आता थोडं काम राहील, फक्त अंमलबजावणी. आणि ती अंमलबजावणी करण्यासाठी आपण दहा तारखेला पुन्हा आमरण उपोषण पुकारलं, कारण पुन्हा आपण जीवाची बाजी या गोरगरीब मराठींचे लेकरं मोठे झाले पाहिजेत आणि त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून पुन्हा जीवाची बाजी दहा तारखेला लावायचं ठरवलं.
यावेळी परिसरातील व तालुक्यातील बहुसंख्य नागरिक हजर होते. जरांगे पाटील पुढे म्हणाले की, आपली अशी एकजूट कायम असली तर आपण शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतीचे प्रश्न सोडवू शकतो. सत्तावन्न लाख मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळालेले आहे. सगळे सोयरे गणगोत यांच्याकडे नोंद नसली तरी आरक्षण मिळणार आहे. त्यांची अंमलबजावणी व्हावी यासाठी सर्वांनी पुन्हा एकदा मला साथ द्यावी, असे आवाहन त्यांनी देवळा येथील शिवतीर्थ येथे केले. यावेळी उपनगराध्यक्ष मनोज आहिरे, नगरसेवक संभाजी आहिरे व त्यांचे कार्यकर्ते तसेच देवळा तालुक्यातील बहुसंख्य नागरिक या ठिकाणी हजर होते. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड, देवळा.